नमस्कार, नंदा कारंडेच्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.
हे बघा, आता चला आपण सुरुवात करूया प्रथम शेवपुरी बनवायला. शेवपुरीसाठी ना हे बघा
मला मांडी घालून बसव.
पाणीपुरीचं पाणी, हे बघा, आणि हे चिंच गुळाचं पाणी. हे बघा, पाणीपुरीसाठी वाटाणे आणि दोन बटाटे आपण हे उकडून घेणार आहोत. हे बघा, याच्यामध्ये ना पाणी टाकलं आपण दोन ग्लास, कारण वाटाण्याला जास्त शिट्ट्या द्याव्या लागतात. हे बघा, हे थोडंसं मीठ टाकणार आहे आणि हे अर्धा चमचा मीठ, हळद. मीठ टाकलं होतं आधी आपण, आता हळद टाकली. आणि आता कुकरला झाकण लावून आपण गॅसवर ठेवणार आहोत. हे बघा, आता याला पाच सहा शिट्ट्या देणार आहोत आपण. हे बघा, आता कुकर ना थंड झालेलं आहे. हे बघा, थोडं मी मॅश केलं होतं. हे बघा किती छान झाले बारीक. आणि आता हे ना काढून घेणार आहोत एका प्लेटमध्ये. हे बघा, वरनं टाकली कोथिंबीर. हे बघा, झालं की मस्त, स्टॉलपेक्षा एकदम भारी झाला आपला रगडा. आणि आता इथे कांदा पण मी कापून ठेवलेला आहे आणि त्यात कोथिंबीर टाकलेली. हे बघा,
थांबा जरा.
हे बघा, पाणीपुरीसाठी, चाटसाठी आणि रगडापुरी पुरीसाठी लागणारी चिंचेची चटणी आपण बनवणार आहोत. तर मी इथं चिंच घेतलेली आहे पाव किलो आणि आता हे सर्व मी पाण्यात भिजत घातलेले अर्धा तास आधी. तर ही हिला ना आता गॅसवर आपण शिजवणार आहोत. हे बघा, हे बघा, आता ही चिंचेचा कोळ थंड झालेला आहे. आपण हे या पुरण यंत्रामधून आपण फिरवून घेणार आहोत. हे बघा, आपलं मॅश करून झालेलं आहे, चिंचेचा राहिलेला आहे. हे बघा, आता हे ना मी गॅसवर पातेलं ठेवलं आणि ह्या चिंचेचा ह्या कोळ काढलेला ना ते आपण ह्या पातेल्यात ओतलं सगळं. हे बघा, हा गूळ घेतलेला आहे. जेवढं चिंचेचा कोळ आहे ना त्याच्यापेक्षा थोडा जास्त गूळ घेतलेला आहे. तर आपण हा गूळ पण आपण त्याच्यात टाकणार आहोत. आणि आता ह्याला ना आपण जास्त उकळवणार नाही आहे. उकळी आली ना मग लगेच दोन मिनिटांनी आपण हे बंद करणार आहोत. हे बघा, आता ना ह्याच्यातलं सगळं गूळ वितळलेलं आहे आणि हे हे बघा बरोबर अगदी पाणी झालेलं आहे. तर ह्या स्टेजला ना गॅस बंद बंद करायचा आणि हे सर्व मिश्रण थंड व्हायसाठी ठेवून द्यायचं. चिंचेची चटणी तयार आहे. हे बघा, आता ना आपण पुदिन्याचं पाणी बनवणार आहोत. तर पण ह्या दोन मिरच्या टाकल्या त्याच्यामध्ये, ही एक वाटी कोथिंबीर टाकली आणि हा पुदिना टाकला आणि आता हे ना आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आता हे मिक्सरला वाटणार आहोत. हे बघा, आता ना हे आपलं झालेलं आहे पुदिन्याचं पाणी. तर हे ना आपण काढून घेणार आहोत.
हे मिक्सरचं गाळलेलं पाणी. हे बघा, आता हा एक चमचा चाट मसाला टाकाय टाकला याच्यात. चाट मसाल्यात पण मीठ असतं, मीठ आपण नंतर टाकणार आहोत. हा बघा पाणीपुरी मसाला एक चमचा.
आणि मग
हे बघा, आता ना मीठ टाकणार आहोत आपण. हे सेंधव मीठ आहे माझं. हे बघा, हे थोडंसंच टाकणार आहोत. तर हे पण मिश्रण ना झाकून फ्रीजमध्ये ठेवणार आहोत थंड होण्यासाठी.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.
हे बघा, सर्व साहित्य रेडी आहे. आता आपण बनवणार आहोत, शेवपुरी बनवणार आहोत, पाणीपुरी पण बनवणार आहोत. चला सुरू करूया. हे बघा, आता चला आपण सुरुवात करूया प्रथम शेवपुरी बनवायला. शेवपुरीसाठी ना हे बघा,
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.
त्या पुऱ्या ना मी आधी तोडून घेतल्या. तर बघा आता हे बघा, हा रगडा ना आता हे कांदा आणि कोथिंबीर चिरलेलं. हे बघा,
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.
आता ही पुदिनाची चटणी, आता ही चिंच गुळाची चटणी, आणि आता ही वरून शेव. हे बघा, रेडी आहे आपली पाणीपुरी शेवपुरी. आता आपण पाणीपुरी बनवणार आहोत. हे बघा, रगडा टाकला, थोडंसं कांदा टाकला, थोडी शेव, पाणीपुरीचं पाणी, हे बघा, आणि हे चिंच गुळाचं पाणी.